दोन मिनिटं थांबा, तुम्ही जवळ या, जवळ मागे सारखा थोडं रिक्षाला टिकून थांबा, त्यांना जवळ थांबा. नाव काय आहे तुमचं?
शिवाजी कांबळे.
शिवाजी कांबळे.
कांबळे.
शिवाजी कांबळे. राहायला कुठे आहेत?
मांजरगाव.
मांजर मांजरी हडपसर.
मांजरीगाव.
हे कोण आहे तुमचे?
आई वडील.
हे आई वडील. आणि हे कोण आहेत?
ही थोरला मुलगा,
हे भाऊ. हे थोरले मुलगे. आणि तुम्ही मोठे आहे का?
ही बारका आहे.
आणि रिक्षा चालवता. मांजरीत कुठे आहेत राहायला तुम्ही?
मांजरी गावात.
मांजरी गावात. मग आई
मांजऱ्याच्या पाठीमाग गिरण हाय, सर्वजण संडास बाथरूम हाय.
हा
अं, तुम्ही आळंदीमध्ये कसं काय आले मग?
आळंदीला कशाला आले तुम्ही?
आळंदीत कसं काय आले तुम्ही?
आता आणलं रागवायच्या आळंदीत राहा म्हण, आळंदीत राहा, घरी सारखे भांडणं ही म्हातारा करतोय.
कशाला आलेत? मग आळंदीत राहायला आले तुम्ही. पण आता इथं आळंदीत कुठं राहणार?
नाही
थंडीचे दिवस आहे, इथं खायला नाही, राहायला नाही. तुमची परिस्थिती आता डोळ्यांनी तुम्हाला दिसतंय का?
नाही दिसत.
मग डोळ्यांनी दिसत नाही, तुमच्या तोंडात दात नाही, मग परिस्थिती तुमची वाईट आहे. मग मुलांनी उलट तुम्हाला, थांबा दोन मिनिटं, इथं तुमची माहिती घेतोय, म्हणजे उद्या आम्ही चेक करायला येणार तुम्ही नक्की आई बापाला सांभाळता का. म्हणजे आता ही दोन मुलं आहेत,
सांभाळतोय, फुला सांभाळ
एक काम करा ना, मेंटलला पाठवतो,
म्हणजे निसार भाई
पुढं ते आम्ही सांभाळतो.
मेंटल हॉस्पिटलला पाठवता येते का?
ऐका ना, हा दोन मिनिटं थांब जरा, इथं थांब दोन मिनिटं.
हा मग ठीक आहे, चला चौकीत, मी सांगतो. चला साहेबाला बोलतो मी, साहेबाला बोलतो मी.
मग इथं सांग, मग इथं सांग तू ह्याच्यात मोबाईल मध्ये.
घरी किती ताप आहे मला माहिती आहे. हो चला की चौकीत.
ओ थांबा बाबाजी, हो थांबा जरा, त्याला बोलू द्या ना. आहो अहो दोन मिनिटं तुम्ही इकडे या, ए इकडे, ए इकडे इकडे.
काय बोलू द्या म्हणजे आता मला माहिती आहे गावात तुम्ही बोलताय, तुम्ही त्रास काय काय.
हा ह्याच्यात सांग, मी व्हिडिओ काढून त्यासाठीच घेतोय.
हो चालतं, हो चालतंय, काढा.
हा कशामुळे तर आई बाप सांभाळायचे नाही?
त्रास आहे ना गावात, तुम्ही येऊन बघा तिथं गावात काय
नाही ती सांभाळ.
आई बापाचा त्रास आहे, आई बापाचा त्रास आहे.
त्रास आहे काय नाही ते. हा हो,
कोण कोणा पैसे राहतात आई बाप?
ही मेंटल डोक्यात क्रॅक आहे, माझ्या पैसे राहते,
हा
हा आणि बाप बाप पण काय डोक्यात कमी आहे का?
बाप बी माझ्या पैसे राहतो. हो हो हो, नाही सांभाळायचं.
दोघंही कमी आहे. मग तुम्हाला नाही सांभाळायचं?
सांभाळायचं नाही, काय नाही, येते काय टेन्शन
हा मग कोण येतंय?
चला मी सांगतो की साहेबाला चौकी चला.
अरे दोन मिनिटं थांब की जरा, दम काढ की, तुला नीट भाषेत बोलतो कळतं का तुला?
जमा
नीटच सांगतो मी, काय बोललोय तुम्हाला, मी साहेबाला
तू नको टेन्शन घेऊ,
हा
सांगतो म्हणले.
ते सांगते ते करते.
हे मांजरीत राहणारे कुटुंब आहेत, ते आई बापाला सोडायला आळंदीत आले होते. हे दोन्ही मुलं आहेत त्यांची, हे रिक्षा चालक आहेत, दोन्ही रिक्षा चालवून चालवतात, स्वतःचा प्रपंच चालवतात, पण आई वडिलांचा त्रासामुळे आता ते आळंदीत त्यांना सोडायला आलेत. मित्रांनो हे लक्षात ठेवा, कोणी मांजरी किंवा हडपसर साईडचे असतील तर यांची नावं लक्षात ठेवा.
माझं एक माझं एक नेलं
ही दोन मुलं आहेत त्यांची, रिक्षा चालक आहेत आणि हा रिक्षाचा नंबर आहे त्यांचा. ह्यांचे जर आई वडील घरी दिसले नाही तर यांचे रिक्षाचे परवाने आणि यांना रिक्षा चालवायची फिरण्याची बंद करण्यात यावी बस. हा एवढं लक्षात ठेवा.
लाईव्ह
आज आळंदीत
अलमर जलमर
पोरांना कळतंय का?
आमचे थांबा जरा दोन मिनिटं तुम्ही थांबा ना, मग तुमचा अहो आई बापाचा एवढा त्रास होतोय तर सांगा, आम्ही सांभाळतो.
काय नाही, ऐकून घ्या. अहो आहे बरोबर. नाही नाही नाही, तरच नाही काय मी काय प्रॉब्लेम नाही.
लेखी देणार का?
भांडणं झाले म्हणून बाकी ऐकून घ्या, भांडणं झाले म्हणून बाकीचं काय नाही, काय प्रॉब्लेम.
काय लेखी देणार का तुम्ही त्यांचं सांगा. हा मग इथं आळंदीत आणून सोडता होय?
आज सोडायचं ना
मेंटलचा मेंटल
हा
पाहुणे
पाठवा साहेबाला मी बोलतो.
अरे मग मेंटलला पाठवायचं, मग आळंदीत कशाला आणलंय?
ससूनची केस आहे एकोणीसशे.
ए ऐक जरा, मग आळंदीत कशाला आणलं?
कवा आणले यांनी?
आळंदीत बापाची जागा आहे का तुमच्या?
आताच आलो आम्ही. पाया
पाहुणे येणार होते, पाहुणे घेऊन जातो
कोण
पाया पडायचं तिथं होतं.
म्हणले होते.
कोण पाहुणे? लाव फोन त्यांना.
अरे, एक जण तुझा पिच्छा करत होता, यांना सोडून
हा
कोण?
तू चालला होता
लाजा वाटते का
लाव फोन.
नाही, मीच पाठीमागे
पळत पळत
नाही.
तुमच्या बापाची आळंदी आहे का? कुणी उठायचं सुटायचं, आई बापाला आणायचं, जन्म घालायचा आई बापांनी.
पळत पळत चालले होते. तुमचं आईचं प्रेम आहे, त्याला वाचवा म्हणून
चल
हा
तुम्ही बोलताय. आता उद्या तुम्हाला लाथा बुक्क्याने आणल्यावर काय करणार आहे तुम्ही?
चल
नाही.
हा,
परत जर आई बाप घरी नाही दिसले तर बाई बघ मग तुम्हाला काय करायचं ते.
मेंटलला पाठवा, मी म- म्हणतो ना, मेंटल ससूनची केस आहे, ऐका ना.
मेंटलला तर मला त्याचा पुरावा दाखवायचा.
आणून सोडित होता काय?
ते मेंटलचं हॉस्पिटल आहे का तिथला दाखला आहे का मेंटलचा?
मी एक सांगतो.
मेंटलचा दाखला नाही, ससूनची केस आहे
ते कसं दहा वर्ष झालं शॉक शॉक
काय?
वीस पंधरा वीस वर्षापासून.
चालू आहे, शॉक चालू आहे, शॉक चालू आहे.
हा तर मग मग इथं रस्त्याला आणून सोडतो का?
डोक्याचं टेन्शन आहे त्याला.
रस्त्याला आणून सोडतो का?
रस्त्याला आणून सोडलं नाही,
हा
एक मिनिट, एक मिनिट, जाऊ द्या एवढं बरं.
पाहुणे येणार होते आळंदीत.
तर पाहुणे घेऊन लाव पाहुण्याला फोन.
एक मिनिट ऐक. आई बाप आहेत ना, लाज वाटते का?
हो, आहे बाबा.
लाज शरम फिरम वाटते
थांबा जरा बाबाजी, बाबाजी थांबा.
अहो पण घरी मला किती त्रास आहे मला
अरे काय
हा
माहिती आहे, शेजारी पाजारी
डोक्याला लागला काय? अरे तुला ताण झाला म्हणजे आई बापा सोडतो का रस्त्यावर आलाय का भांगार साल्या?
अरे बाडगाव, लाज वाटते का तुला? आता जर आई बाप घरी दिसले नाही ना, हे ऐक एक काम कर, हे नाव काढून टाक. जय लहूजी नाव टाकले ना, लाज वाटली पाहिजे बाडकावनो तुम्हाला.
जे लवजी त्याच्यावर सुद्धा तुला मी नाव टाकायला शरम वाटली पाहिजे बेटे.
हा लाज वाटली पाहिजे बाडकावनो. दोघं रिक्षा चालवताना आई बाप इथं आळंदीत आणून सोडता का?
आई बापा आणून
आळंदीचं आणून सोडलं नाही.
परत जर आई बाप घरी नाही दिसले तुला मग सांगतो मी पद्धतशीर.
सोडायला चालला होता.
काय अय आई बाप जर घरात नाही दिसले ना तर मी रिक्षा बिक्षा चालवायची तुमची परवानगी सगळे कॅन्सल करून टाकेल. तुम्हाला आता क्लिअर सांगतोय. ओ एक काम कर, थांब जरा, ते आधार कार्ड दाखवा, ते बिल्ला दाखवतो.
आई बापाचे आई बापासाठी नाही ना माझ्याकडे आधार कार्ड.
बंद कर गाडी एक मिनिट. हा बिल्ला नंबर आहे पुण्याचा, त्याचा पुढे गेलाय बिल्ला नंबर. कोणाची आहे संघटना? कोणाची आहे तुमची? हा
मातंग समाज.
अरे संघटना कोणाची? रिक्षा चालक संघटना कोणाच्या संघटनेत काम करता?
क्षीरसागर,
क्षीरसागर काय पूर्ण नाव सांग.
नाना क्षीरसागर.
नाना क्षीरसागर. संघटनेचं नाव काय?
संघटना म्हणजे आमचं हे रिक्षा चालक.
तर नाना क्षीरसागर कोणी असेल तर संघटनेवाले तेवढं लक्षात ठेवा, ही तुमची रिक्षा चालक संघटनेतली ही अशी कार्यकर्ते आहेत जे आई बापाला आळंदीत आणून सोडता, नाही त्यांचे परवानगी कॅन्सल करा आणि यांचे रिक्षा फिरणं बंद करा, नाही तर आम्ही बंद करू. लक्षात ठेवा, जर आई बाप परत जर दिसले नाही तर.
ठीक आहे, ठीक.